नमस्कार, आज आपल्याबरोबर आहेत येड्याची जत्रा फेम प्रकाशजी भागवत. आज आपण यांच्याशी गप्पा मारूया. सुलक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे छत्रपती संभाजीनगर इथल्या माणुसकी वृद्ध सेवालयाच्या उद्घाटनाप्रसंगी यांचं इथे आगमन झालेलं आहे. सर, काय सांगाल आणि काय शुभेच्छा द्याल?
खरं तर इकडं आल्यानंतर आपल्या वेदना ज्या संवेदना असतात त्या मुळात बोथट व्हायला लागतात, म्हणजे सुचत नाही काय म्हणावं, नेमकं काय करावं. कारण इथं आल्यावर खरं जग दिसतं. म्हणजे आपण आपल्या कार्यात असेल, नोकरीत असेल, आपण खूप आनंदात आहे. पण खरं तर समाजाच्या आपण काय देणं लागतो, समाजाप्रती आपलं काय कर्तव्य आहे, काय करायला पाहिजे, खरंच सुमितने हे जेवढं कामाचा विडा उचललेला आहे, समाजसेवेचा विडा उचललेला आहे, तो नेमकं कसं काम करतो हे जर इथं येऊन पाहिलं तर असं क्षुल्लक वाटतं. आपल्याला अजूनही मान आहे, अभिमान आहे. आपण खरंच हे सगळं, हे जे मोह मद मत्सर, हे जे सहा षड्रिपू आहेत, हे खरंच आपण टाकू शकतो का? आपण काहीच नसताना आपल्याला जरा जरा गोष्टींचा मान अभिमान आहे, पण इथं सुमित हा हे सगळं बाजूला टाकून त्या लोकांसाठी जगतो. ते ना त्याच्या हाडामासाची आहे, ते ना त्याच्या रक्ताची आहे. या आजच्या जमान्यात भाऊ भावाचा नाही आहे, आईवडिलांना लोक सांभाळत नाही, बाकीचं तर सोडून द्या, पण तो अशा माणसांना घेऊन सांभाळतोय ज्यांना तो ओळखतही नाही, त्या लोकही त्याला ओळखत नाही.
सर, आजकाल माणुसकी फक्त फेसबुक व्हॉट्सअपवर बघायला मिळते आणि सुमित पंडित यांनी खऱ्या अर्थाने माणुसकी जपली असं वाटतंय का?
बरोबर. वाटतंय म्हणजे ते आपण तुम्ही आम्ही पाहतोय, आज आपण इथंच आहोत. त्याचं हे माणुसकी सेवालय मुळात हे मला ही संकल्पनाच खूप आवडली की वृद्ध आश्रम नसावं, हे सेवालय असावं. म्हणजे किती सुंदर आहे, तो किती शिकलेला आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण आज त्यांनी चांगल्या चांगल्या PhD केलेल्या माणसांना, होल्डरला, चांगल्या सुशिक्षित माणसांना त्यांनी कृतीतून दाखवून दिलंय.
PhD holder
एका आपल्या कृतीतून खरंच म्हणजे संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये त्या पदस्पर्शावर चालून दाखवणं हे मुळात या आणि या जगात कसं आहे सर, चमत्कार दाखवल्याशिवाय लोक नमस्कार करत नाही.
नमस्कार नाही.
आणि तुम्ही फेसबुकचं म्हणाल तर एवढं अवघड प्रकरण आहे ते, तिथं सातवी नापास पोरापासून 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत अकाउंट आहेत. कोण तुमच्याशी बोलतंय हे तुम्हाला तिथे इतकं ते खोटं जग आहे, ते एवढं काय म्हणतात त्याला मृगजळासारखं जग आहे आणि एवढं आपण त्याला भुललोय सध्या. मला असं वाटतं ते चांगलंही तेवढं आहे, वाईटही तेवढं आहे, पण चांगलं किती आहे आणि वाईट किती आहे हे आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. आज आपल्या घरी कोणी जर गेलं सर, आपली आई दुर्दैवानं बाप, चुलता, आजा, मामा, काका, तर आपल्याला त्या पाहुण्या रावळ्याजवळ रडण्यात स्वारस्य नसतं. तेवढं पटकन मी कधी ते फेसबुकला लिहितो, माय आजा is dead tomorrow वगैरे काय ते आहे, माझा आजा गेला. मग त्याला जे खाली कमेंट किती सात्विक त्याला येतात किंवा सांत्वना त्याची किती होते, हे त्याला लय महत्वाचं आहे. पण तिचं माय त्याची गळा काढून रडते, त्याच्यात त्याला काही राहिलं नाही. एवढं हा माणूस असंवेदनशील झाला.
आपण झी 24 तास सामवर मराठीच्या हास्य जत्रेमध्ये आपण लोकप्रिय झालात. आपला प्रवास कसा राहिला?
माझा खरं तर तो एवढ्या दोन शब्दात सांगण्यासारखा नाहीये. मी फार खरं सांगू का, कोणालाच वाटत नाही बरं का. मला एक या माध्यमातून तुम्ही खूप सुंदर प्रश्न विचारला सर. आपण मोठे होऊ असं कोणालाच वाटत नाही, पण खरं सांगू का, स्ट्रगल पिरियडमध्ये ना हे वाटू पण नाही, हे वाटूही नाही. तेव्हा ना आपण असं डाऊन टू अर्थ राहतो, इतकं डाऊन टू अर्थ राहतो, आणि त्या स्ट्रगल पिरियडमध्ये आपण खूप मोठे होऊ असं स्वप्न नक्की पाहावं, पण असं स्वतःला वाटू देऊ नये. तेव्हा आपण जमीन सोडत नाही. मग तेव्हा आपण ते नकळत आलेलं जे यश असतं, परमेश्वर आपल्याला आशीर्वादा रूपाने देतो आई वडिलाच्या, तेव्हा ते पचवायला सहज साधं आपल्याला सोपं जातं. आपण तेव्हा जनमानसांमधून प्रवास केलेला असतो, आपण तेव्हा खूप, आणि ते म्हणतात ना की हे जे मोठे आपल्याजवळ, मला एक पहिल्यापासून वाटतं जे गुगलवर मिळत नाही ते हे जे टोपी आणि धोतर घातलेली आपली शेवटची पिढी उरलेली आहे, ते पारावर बसलेल्या, दात तोंडात नसलेल्या, खपाटीला गालं गेलेल्या, सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्याजवळ जे ज्ञान मिळेल ते गुगलवर मिळणार नाही.